या ऑनलाईन सुद्धा हजर झाले नाहीत, त्याच्यामुळे काय नियोजन होईल या जिल्ह्यात?
माननीय पालकमंत्री महोदयांकडे 3 जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे.
नाही नाही, जे हजर नाही झाले
अनेक आमदार मंडळी हे ऑनलाईन हजर आहे. आता ज्याच्या त्याच्या वैयक्तिक प्रश्न आहे, त्या कोण बैठकीला हजर राहावं कोण बैठकीला हजर राहू नये याच्यावर चर्चा जास्त करण्यापेक्षा ज्याला जिल्ह्याच्या कामाच्या संदर्भात रस आहे त्यांनी उपस्थित राहावं, ज्याला जिल्ह्याच्या कामाच्या संदर्भात रस नाही आणि त्यांची काही वैयक्तिक अडचण असू शकते त्याच्यामुळे ते राहिले नसते.
पालकमंत्री येणार आहेत का माळेगाव यात्रेला निमंत्रण दिलं?
माळेगावच्या यात्रेला निमंत्रण सर्वांच्या साक्षीनं दिलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारीने असेल, मी स्वतः असेल, 10 ते 15 तारखेपर्यंत त्यांना यावं अशी विनंती केली. प्रयत्न करतो असं म्हणाले. मला असं वाटतं निश्चित विषय विचार करतील त्याचा.
या ठिकाणी फक्त कागदोपत्री बोलतायत आणि वास्तव वेगळं असतं, याच्याविषयी काय म्हणणार?
नाही नाही, असं प्रत्येक डिपार्टमेंटला आपल्याला म्हणता येणार नाही की सर्वच कागदपत्रे बोलतायत. पण एखाद्या ठिकाणी जर कोणी कागदपत्रे बोलणार असेल आणि नेमकं ते जर प्रकरण कळलं तर त्या संबंधित अधिकाऱ्याला त्याचा जाब माननीय जिल्हाधिकाऱ्याच्या महोदयाच्या याच्यामध्ये मार्फत विचारता येईल. परंतु एखाद्या ठिकाणीच अशी घटना घडली असेल, पण आपण बघितलं की सर्वच अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची उत्तरं या बैठकीत दिली. एखाद्या ठिकाणी कामाची त्यांची अडचण असेल तर ते पण ते स्वतः सुधारून घेतील असं मला वाटतं.
बरं सर, ऑनलाईन.